बघा मोठे बघा गवत खायला आलाय बघा. त्यांचं टायमिंग झालं आता दहा वाजता. हे बघा केवढा मोठा खेकडा आहे बघा, व्हाईटवाला. हे दगड मारू नको सोंटिया, भिजन ना. अरे इकडे कुठे येतोस माझ्या तांगड्याजवळ? हे बघ पुढे मासे बघितले आहेत. अरे बापरे,
मस्त लागते फ्राय करून माहिती आहे.
पूर्ण जाळीलाच पूर्ण चिपकलेत मासे असे. हा काय रे, हा कुठला प्रकार आहे सापाचा? तो तो जातोय तो बघ.
तर आई रे रे हाय रे हाय रे हा हा साप आहे तो.
मार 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 शुभम, मार मग मेलास तू.
मार ना.
येते.
दे जाऊ दे.
Me Sandesh पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणजे आज आम्ही चाललोय कुठे जातोय शुभम? चढणीचे खेकडे, चढणीचे खेकडे पकडण्यासाठी आम्ही जातोय पर्यावरती.
चढणीचे खेकडे.
कोण कोण आहे बघा, शुभम पण आहे. शुभमने मस्त स्विगीचा जॅकेट घातलाय. वाव, खेकडे किती भेटतात ते अशी. आता वाजले संध्याकाळचे साडेनऊ रात्रीचे असे. तर जेवण खाऊन निघालेलो आहोत, जाऊया पर्यावर. ही आंब्यांची थैली आहे काय रे? आंब्यांची थैली वाटतं तिला. हे बघा आंब्यांची थैली दिली, पूर्ण भरून आणायची. बघू किती भेटतात खेकडी ती. चला ठीक आहे, चला रात्रीचे निघालो आपण. खेकड्या जबरदस्त वाट आहे, मस्त वाट आहे ही. पहिली घाण होती खूप अशी वाट, नुसती गचाळ. चौघेजण आपण आहोत. रात्रीची खेकडे मारी, खेकडे खेकडे मारी. ते पूर्ण वाटच साफ झाली रे या पावसाने. आता उन्हाचं खूप खराब असायची वाट.
तुला वेळ जातो ना.
चला म्हणजे जाऊया आपण हळूहळू पुढे. दोनच बॅटरी फक्त आहेत आपल्याकडे.
लावायचं.
रस्त्यावरती झालाय हे. सावकाशा भाई, फक्त पकडणारा एकटा शुभम आहे फक्त, आणि थैली पकडणारा सचिन, बॅटरी दाखवणारा बंटी. हा बघ चावतो काय सचिन, बघ रे जरा हात लावून बघ. अरे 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 अंगात आला वाटते. चला सर्वांकडे बॅटरी आहेत यार, चार जणांकडे चार बॅटरी आहेत. काय मच्छर चावते?
पाय लागली काठी.
हम्म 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 जाम मच्छर चावते इकडे पण.
जोरात जाण्याचा
ही नुसतीच.
वरती गेलास ना की मग पाण्याला पाणी सुरू होईल. हा पाणी सगळा तोंडात नाही येतो.
अरे पण ही अडचण लय वर इथून. हा त्या अडचणीतून जायचा? हा
खेकडीच पकडायचं ना.
कुठून जायचंय पण रस्ता कुठून? इथून? हे कुठून आहे मला दाखव.
बारीक आहे ना.
नको बारीक आहे.
अरे बारीक तुरी खाता चाराम चुरून चाराम चुरून
आता त्याला असं चावून काढतील त्याला.
नाही मरत तिकडे आता. ते शुभम तू याला भाषण त्याला माहित नाही पुढे लास्ट बुडव
मला नाही माहित. हा बघ हे पांढरा आहे पण. हा
बुडव लावतो त्याला.
मुठिया मुठिया याला बोलतात. हे मुठिया
शुभम काय म्हणतो मुठ्ठी.
मुठिया ना?
शुभम काय ते वेगळा झाली बोल.
आबा आबा बघ.
कुठं आहे? अरे हो आबो आबो काळा खेकडा एक नंबर भाई, पकडलाय पकडलाय. शुभम काय सोडत नाही खेकडे. मीडियम साईज आहे.
सचिन सचिन बाहेर पाय खाली सचिन, सचिनच्या पाय खाली
कुठं इथं पण आहे?
हा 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 हा
पकड.
कुठं
हा बारका ना,
बघ. हात डुवस जा, डुवस त्या डुवस ना त्याला
कुठं रे?
हा ना,
माझ्या माझ्याकडे दाखव. किल्ला आहे त्याच्याकडे.
भेटू दे, भेटू दे.
मला तर दिसलाच नाही.
हा काय हा छोटा आहे तो.
शुभ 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 पुढे, शुभ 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 पुढे का शुभम?
ए
किल्ला बघ खाली.
सोड सोड, पिला सोड, पिला सोड, पिला सोड.
सोडला ना पिल्लं सोड त्याची,
हे दाखव, व्हिडिओ दाखव, पिल्ला दाखव.
दाखव दाखव पिल्ला. आपण पि- अंडीवाला घ्यायचं नाही. हा बाबा यांची पिल्लं बघा किती, बाप रे शपथ.
सोड पिल्लं सोड, पिल्लं सोड, जाऊ दे खाली.
हे बघा मा मादी आहे ही मादी. एका याच्यामध्ये असंख्य असे अंडी आपल्या पिल्लं आहेत त्याची. जाऊ दे, सोडून द्यावे त्याचा.
सोड ना पिल्लं सोड.
मम्मी पप्पा,
अरे वा, नर मादी आहेत. अरे अरे आला इकडे आला.
मम्मी पप्पा.
अच्छा, जायवलच्या पर्याला आहोत आणि मस्तपैकी खेकडी काळी हा नर भेटलाय.
नर भेटलेला आहे, नर नर.
मस्त काळी खेकडी भेटतायत. एका इथे दोनच होती, दोन होती.
मम्मी पप्पा.
हा आबो आबो लाल आहे ना,
कुठं? अरे हा भाई पुढे काय हो? तो बघ कसा आपल्याकडेच येतोय.
शुभम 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 मोठ्या बनू, मोठ्या घे बनू.
मोठ्या कोण पण तू टाकशी घेशील?
हम्म. शुभम बनवतो घरात मोठी आहे.
अच्छा ओके.
शुभम घे, मम्मी आहे.
नको घेऊ मग सोड,
हा
नाही झालं, नको राहू दे.
नाही, व्हाईटवाले घेत नाही. खूप छोटा पण आहे ना.
दुसरा कुठे गेला आता?
जातोय पुढे जातोय, गेला. अरे गे आला.
कुठं गेला बाबा?
ए भाई आला आला, पकड.
कर सचिन.
पकड आता.
अरे मला
अरे पकडा, हा एकच पकडणार फक्त आमच्यात आहे. हा इथं पण आहे.
कर सचिन.
उकरतोय बघ असं. अरे बंटीने पकडला. ते सचिन पकड ना खेकडी जरा, पोरांबरोबर ये आणि खेकडी पकडा शिक. सचिन असा करतो ना. हा कानोले, ते कानोले
बॉसा भेटतो एकदा वाटायला शिवून लगेच खोदाय सुरुवात दुसरं
काय इथं भेटणार असतं खड्डा
लगेच खोदाय सुरुवात केली.
मोठ्या मोठ्या व्हाईटवाला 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 ए व्हाईटवाल्या, चल चल आतमध्ये. हा बारीक आहे बंटी.
आबो आबो शुभम आबो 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 कसलं लाल काला आबो
कुठं
पकड.
आबो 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 यमरे
कुठं मला नाही दिसत.
आधी काठी
अरे हा यार मला दिसलाच नाही.
नाही गावतात ना मध्ये वाटत त्याकडे दे, नाही टाकून दे माती
अरे माझ्याकडे नाही जमणार.
टाकून देऊ.
त्यात टाकून
टाक टाक लवकर या बघ इथे मोठ्या.
टाकते बंड काठी
पकड पकड याला पकड.
ती नाही पाडणार, मादी आहे ती.
मादी मादीला नको घेऊ मग आपण. हा मादीला घेत नाही ना आपण.
घे आता.
अरे बघ किती खेकडे आहेत बघा, बापरे. त्याच्यावर पायच दिला मी पूर्ण. दूध का दूध, पाणी का पाणी. हे बघ इथे खेकड्यावर पाय एक दिला रे. तुमचा आवाज कसा आला? काढ काढ काढ. तिकडे खेकडी खूप आहेत, तोंडामधून खेकडी अशी खूप येत असतात. हा बघा इथे पण आहे बघा कसं लपलाय बघा. हे बघा कसा जातोय बघा पुढे. सौरभ बाबा शुभम तो बघ तिथे का, तो बघ तो बघ तो बघ एक. आणि हा बघ इथे पण तो बघ तो बघ शुभम तो तू जाऊ दे, तू जाऊ दे, तो बघ तो बघ ते थांब, तो बघ तो बघ काही मोठा आहे तो.
हा इथला होता. काठी तर काठी दे ना.
अरे घे काठी घे.
ना अशी धरून ठेव बॅटरी.
जा लवकर जा लवकर. अरे तिच्या आला गेला.
पाय टाकायला कसा उडी मारला.
चल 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 इधर
आला अजून नुसतं खेकडेच खेकडे,
चकली पकडा ना.
खेकड्यांची वलगण. तो हा इथे मोठा होता रे, गेला. गंडवला न्याला गंडवला
आता खाली असेल झाले तिकडे.
नाही. थांब पाणी गडूल होल असेल तर गेला मग.
हो ना,
हा बघ, हा बघ पुढे बघ, तो बघ तो बघ तो बघ, दोन आहेत दोन आहेत.
हो हो, ही दोन आहे तिथे.
तीन आहेत, तीन आहेत, ती चार आहेत, चार आहेत.
तू तिथे
हळूहळू जा
शुभम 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 शुभम, हा बघा शुभम, हो बघा पुढे बघ, मोठा बघ बघ आंगड्यावर आहे.
थांब थांब थांब.
याला याला घे. तीन तीन शुभम,
भाई, हळूहळू हळू.
चार पाच चार पाच शुभम.
इथं खूप, अरे इथं किती खेकडे आहेत बघ बापरे, एकाच ठिकाणी.
गिजर
गेला बघ बांधात एक.
शुभम पुढे पुढे झाडा शुभम, शुभम पुढे दोन झाड आहे शुभम, ते मिस करू नको. पुढे झाड दोन बघ.
अरे तू बघ कसले, तू बघ, वाव असे भेटाय पाहिजे त्या.
सचिन सचिन पुढे पुढे
हे सचिन टाक टाक लवकर टाक. ते पुढे बघ मस्त कसे बसले दोन जोडपे आहेत. तू गेला एक आतमध्ये रे.
गेलाच नाही शुभम.
अरे आला इथे.
चला हळू.
वरती आला इथे.
अरे भाई भाई कुठं आहे?
बाबा बाबा बाबा, तुला काय आले बाबा बाबा.
मी थांब,
तुमच्या बॅटरी टाका इकडे.
आपण पकडलेला आहे इथे.
पुढे
गेला
इथं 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 गलू करून पाणी दगडी काढतोय तो.
हाय हाय इथं आहे.
ते टाक
हा धर. हाय ही पिल्ला बहीण.
गेला रे आतमध्ये गेलाय. लय होल मोठा आहे, राहू दे सोड. मस्त येते होते एका जागेवर.
किती किती बघितली आता.
हा
शुभम सर
सचिन एक हातात पकडा पाहिजे ना.
काय जाळ्या धाड धाड टाका. हा बघ घे.
कुठं
जाळ्या जाळ्या झाडे बडे झाडे झाड
झाडे? हम तो भेटला आपल्या झाडाला. हा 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 ठीक आहे.
पकड.
जायला हो होलात गेला.
हाय
काय पकड.
काठी आहे काठी, मोठी काठी असते ना बरोबर.
धर ठीक आहे. मोठ्या बघा, मोठ्या कसा जाते पुढे. ए मोठ्या हा कसा तडमडतोय बघा, पाण्यावर तडंगतोय. पांढरी खेकडी बघा किती, खूप सारी पांढरी खेकडी. शुभम पकडतोय तिकडे.
आबा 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 आबा.
तिकडे नाही कुठे दिसत, सोंड्यात नाहीत कुठे,
झाडे लावलेली.
झाडं लावलेली. हा ना,
हे तिकडे आहे याने.
हा खेकडी बघा, खेकडी बघा. सचिन दाखवतोय खेकडी बघा किती भेटले. बापरे किती खेकडे आहेत बघा. वलगन वलगन खेकड्यांची. हे बघा मोठ्या बघा गवत खायला आलाय बघा. त्यांचं टायमिंग झालंय आता दहा वाजता.
अहो शुभम शुभम
अरे हा बा, हा बा इथे पण आहे. हे भाई चावू नको ये
उडू बाहेर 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 उडव ना पायान.
बाई. भेटला भेटला भेटला. चल ठीक आहे.
संदेश संदेश पकडशी गेला.
कुठे आहे?
हो झाड आहे बघ.
हा चल ठीक आहे, पण घेऊ का याला?
पिल्ला काढ, पिल्ला काढ त्याची.
पांढरा आहे रे तो.
पांढरा नाही. तुझ्या गाणं हा काय मध्ये?
घाबरलास.
हा काय? अरे हा मध्ये काय बघ, बघ हा काय आहे?
हो
हा म्हणून मी हात काढला.
आईर वाटतं, आईर.
हा
मार याला, मार मार म्हणत्या, मार. आईर आहे रे म्हणत्या.
नो नाही, गांडूल आहे. नाही तो
नाही रे, आईर असतो हा.
शुभम शुभम.
आई रासा नाही. कुठे गेला?
अरे पण काय दिसतं काय काय बघ.
शिव हा, शिव हा काय मार त्याला पण.
राहू दे चल.
नको, हवा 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 हवा.
म्हणजे हा काय, हा काय रे, हा कुठला प्रकार आहे सापाचा? हा बघ इथे तो तो जातोय तो बघ.
काठी ना चुत्या, अरे काठी ना चुत्या.
तर आईर आहे तो रे.
नाही रे, हाय का?
मार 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 शुभम मार.
हा हा ते आहे.
अरे मार मग मेलास तू.
साप आहे तो.
मार ना.
देते उठ साईडला.
दे जाऊ दे. काठी आता घे आता.
आला बाहेर तू रटवला जर.
आलाय का पण?
हवा हवा की, हवा की.
कुठं? अरे हा छोटा आहे ना, हा हा मोठा आहे, हा पण मोठा आहे.
हवा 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 हवा.
पकड पकड, दोन तीन आहेत एका ठिकाणी. पानाला बिनाला टाक सर्व, पान बी टाक, तो जाणार नाही कुठं.
टाक हात टाक हात टाक टाक हात.
हा ह्याला बंटी पकड, बंटी पकड, ह्याला पकड. असं हलू नको टाकू, नाही तर चावल तुला.
इकडे जरा
पुढे कुठे
पकडतो.
रात्रीची खेकडी मारी आपली चालली. चढणीचे खेकडे आपण पकडतोय.
ये माझ्या ना ह्याच्या खाली पायाखाली.
जसे मासे पकडले तसे आता खेकडे पण भेटायला खूप भेटतात तसे. हे चोंड्यामध्ये बेडका बिडक्यांचा आवाज बघा किती. अरे हा तो गवत बघा कसं आहे खाता.
पोरा खातात त्याला.
एक नंबर बघा गवत त्याच्या दातामध्ये गेला तर.
पकड.
जाळीच्या तर मासा बघ किती बघ. बांधना हे बघ इथे पुढे बघ, ते बघ कसे थर लागलाय बघ तो माशांचा. बांधणावरती आपण आलेलो आहोत. हे बघ ते मळी मासा बघ किती, बाप रे बघ तो मळी मासा बघ. आणि पुढे बघ कसा भरलाय बघ माशाने तो ना ते जाळी भरले. मासा बघ किती आहे बघ, बारीक मासा बघ किती आहे.
बाबा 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 पकडा पकडा बाबा.
कुठे आहे नाही दिसत, भेटणार नाही तो. थांब एक मिनिट, मळी मासा आहे. अरे यार हातात होता, भेटला होता यार. जाऊ दे नको, गेला. थांब इथे इथे नाही नाही भेटत नाही. शुभम तुलाच भेटेल हा. हो मा कसं कसं खेचतोय बघ पाणी. इकडे माही बघ ही किती आहे. शुभम हा बघ, हा मळी मासा बघ, इथेच तडपडतोय रे तो, भेटतच नाही तो. मोठा मासा आहे ते, मळी मासा. जाऊ द्या, मरू द्या, सोडून देतो आपण. हे बघ पुढे मासे बघितले आहेत. अरे बाप रे,
नुसतं लागते ट्राय करू माहिती आहे.
पूर्ण जाळीलाच पूर्ण चिपकलेत मासे असे. हे बघा किती जाळीला मासे चिपकले. बा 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 इथे मळी मासा होता रे.
मुले हातला मुले पकड हातात पटकन.
बघ भेटत काय बघ. हे ते एक पण नाही भेटला. भेटला? अरे एक भेटला.
झाडा नाही वाटलं काय?
झालं नाही.
हे बघ, याच्यात दोन आहेत. हे बघा केवढा मोठा खेकडा आहे बघा, व्हाईटवाला पांढरा असा. याला आम्ही काही घेत नाही. काली खेकडीच आम्ही फक्त खातोय बघ. हे दगड मारू नको सोंटिया, भिजन ना. अरे इकडे कुठे येतोस माझ्या तांगड्याजवळ? छोटासा परा आहे, त्या पर्यातून जातोय वरती. आणि पाणी गरम आहे मस्त असं.
ते तिकडे कॉर्नरला बघ, कॉर्नरला शुभम.
कुठं
तिकडे तिकडे तिकडे, हा तिकडे तिकडे तिकडे.
काय बघतोयस? हा पाणी चेक करतोय वाटतो.
कोंबडा काढतो, कोंबडा कोंबडा.
आपण इथे मोठी आहे, ते
कोंबडा पण
दगडाखाली लपलाय. हा इकडे मारीक बारीक मासा आहे रे, बारीक मासा
पकड पकड
मुली आहेत बारीक.
काय आहे किती होते माहिती काय?
कुठं दिसतोय का? हा
पाऊस पडला.
आहे काय? चांगला आहे काय बघ आधी.
मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे.
हा बाबा पुढचा बघ, पुढचा बघ.
हा हा ठीक आहे.
तो सुट्टी आहे.
हा पुढे पण एक आहे, त्याचे डोळे चमकतात.
अरे कसं हा बघ, खालू नकोस मरशी.
अरे जरा झालं सचिन तू
ते काय हो, घे.
पुढच्याला पण घेतोय
तुझ्या घरी जायचं ना.
तो. मादी आहे वाटतं, मादीला नको मग.
हा
अरे हा बघ छोटा आहे मस्त काळा आहे.
घे तू काळा येतो का दगडा दगडात ना बघा काल असतात.
बंटीची नजर भारी गेली आहे.
लाईट कशी आहे?
हा लाईट आहे ना बरोबर.
लाईट
हा
मग बाबा सचिनची बॅटरी आहे, सचिनची कृपा आहे ती.
सचिनची बॅटरी आहे ती, काय बोलू शकत नाही सचिनची बॅटरी आहे.
बॅटरीचा वाटा सचिनला द्यायला लागेल तुला.
हा
बॅटरीचा वाटा सचिनला द्यायला लागेल. मुंबईतून मुंबईतून पाठवून दे चला.
हो सचिन आहेत का इकडे कुठे दिसतंय का? इथं आलो होतो ना मगाशी, नाही इथं नाही, वरती होतो ना.
मस्त आहे. अबो शुभम, हे बघ दोन मम्मी पप्पा मम्मी पप्पा बघ उचल दोन.
हे बघ हे बघ इकडे बघ किती आहेत. अरे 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 दोन्ही दोन हाताने पकडला. अरे अरे चाव चावला. अरे अरे धर हे पकड, त्याच्या हातात एक बॅटरी पण आहे. म्हणजे कसा सोडत नाही पण.
तू सोड, तू सोडून दिसतो, तू सोडून दिसतो खेकडा. पाण्यात डुबो डुबो पाण्यात, पाण्यात डुबो. हा बघितलंय.
अरे बापरे त्याला चावला.
अरे डोकी डोकी लागते ते हाताला लावून
पाण्यात दिला का सोडतो.
पाणी लगेच सोडायची तरी सोडून नाही तर सोडणार नाही, ह्याच सोडणार नाही.
आशा ह्याला आशिषने सांगितलंय. तो बघ गेला, तो बघ गेला, मित्र गेला.
हा मित्र गेला. चल पुढे गवत आहे.
नको राहू दे इकडे नको, चल. तिघा जणांनी बॅटरी मारले, गेला गेला. मला वाटत आता
हा इथे इथून दिसतोय बघ.
दगड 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 पट्टी मार.
इथे साकट्या करते आता, साकटी आहे. आबा आबाला इकडे आला. आबा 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 मोठा आहे मोठा आहे. टाक हात टाक, अरे टाक टाक.
दगड दगड काढ ना.
त्याला चावलाय तो, नको बोलतो.
नाही चावलाय ना त्याला, मीच लागला हाताला मला.
तुझं पाय हाता दगड काढायचं तर बघ, दगड हाता बसला तिथे.
चल राहू दे चला.
मग
बंटी आंबा बघा कधी खातोय. रात्री बा अकरा वाजले तरी आंबा खातोय बघ. त्याला भूक लागली जोरात, नदीवर आला तो.
तिला थांबा थांबा.
तो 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 चांगला, तो चांगला चांगला आंबा.
खा जो तीन चार असं एकदम.
तुला आल्या पुढे बघ लाईटला.
हे बघा मस्त आंबे खातोय, खा जो. भूक लागले,
ते होत नाही मशाल, मशाल होत नाही. मग भूक लागली येडे म्हणा.
लय भूक लागले ना.
हावरा आंब्याला हावरा आहे, आंब्याला हावरा आहे.
दमला दमला आला, आंब्याला हावरा आहे तुला. ठीक आहे आंबा
हा जेवला की येतो वरती, दोन आंबा फिरून येतो राहणार दोन, आणि आंबा खात राहतो.
आडी आडी सचिननी घातलाय, पण मजा मजा करतो बंटी.
पण देत नाही आम्हाला, देत नाही आम्हाला अडीच आडी काय अडीच आंबा देत नाही आम्हाला.
आंबा आडीत आडीतला आंबा आडीतला आंबा चोरतो हा दररोज एक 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 एक.
एकदा पण दिला नाही अडीच आंबा अजून.
त्याला आंबा खायला सूत पण नाही. तिचे मोबाईलची टॉर्च चालू आहे बघा, ते बघा.
ते काय.